डोळे हा आपल्या शरीराचा सर्वात नाजूक भाग आहे. सध्याचे वाढणारे तापमान, धूळ आणि संपूर्ण उन्हाळ्यामध्ये दिसणारे वेगवेगळे प्रदूषण डोळ्यांना इजा करू शकतात. त्यामुळे विविध प्रकारच्या आजारांना किंवा त्रासदायक समस्यांनाही बळी पडावं लागतं. उन्हाळ्यापासून डोळ्याचे रक्षण करणे आणि संपूर्ण उष्ण ऋतूमध्ये त्यांना ताजेतवाने ठेवणे हे महत्त्वाचे ठरते. तर या उन्हाळ्यामध्ये सर्वांनी आपल्या डोळ्याची काळजी कशी घ्यायची आहे या संदर्भात माहिती दिली आहे वर्ध्यातील नेत्ररोगतज्ञ डॉक्टर प्रणय शिंदे यांनी.
उन्हाळ्याचे फरवरी, मार्च आणि एप्रिल याला आपण वसंत ऋतू म्हणतो. या वसंत ऋतूमध्ये सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो की भरपूर वेळा आपल्याला डोळ्याला खाज येणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळे लाल होणे, भरपूर लोकांना वर्षाच्या याच महिन्याला हा प्रॉब्लेम उद्भवतो. हा प्रॉब्लेम का उद्भवत असेल? याचं कारण आहे ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस. ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस म्हणजे काय की वर्षाच्या याच वेळेला भरपूर वेळा फुलांपासून पोलन्स हवेमध्ये फिरतात आणि त्याच्यामुळे भरपूर लोकांना एलर्जी असते आणि त्या एलर्जी झाल्यामुळे डोळ्यांमधून पाणी येणे, भरपूर वेळा डोळे लाल होणे, डोळ्याला खूप खाज येणे. तर या वेळेला माझे म्हणणे हेच आहे की कुठेही मेडिकलमध्ये डायरेक्ट जाऊन ड्रॉप न घेता आपण सगळ्यात पहिले डॉक्टरांशी कन्सल्ट करायला पाहिजे. त्याचे कारण काय आहे? कारण की हा कंजंक्टिव्हायटिस कुठल्याही एका प्रकारचा नसतो आणि प्रत्येक प्रकारची ट्रीटमेंट वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे जर आपण डॉक्टरांना कन्सल्ट केले तर डॉक्टर त्यावेळेला ते बघून सांगतील की ही एलर्जी कशाची आहे आणि या एलर्जीवर काय आपण उपाय करायला पाहिजे. कारण की भरपूर वेळा ज्या वेळेला आपण मेडिकलमधून डायरेक्ट ड्रॉप घेतो तर त्यावेळेला ते लोक युज्वलीच त्याच्यामध्ये स्टेरॉइड असतात. त्या स्टेरॉइडमुळे तुम्हाला 2 दिवसात आराम पडेल, पण पेशंटला युज्वली जर 2-2 दिवसामध्ये जर असा आराम पडेल तर पेशंट आपल्याच मनाने तो ड्रॉप परत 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 वापरेल आणि परत परत जर हे स्टेरॉइड ड्रॉप जर आपण महिन्याने महिने वर्षानुवर्षे वापरले तर यामुळे काचबिंदू होण्याचा खूप जास्ती म्हणजे प्रमाण होऊ शकते. आणि तसेच जो मोतीबिंदू जो सगळ्यांना होणार आहे तो खूप लवकर येतो आणि त्याची प्रोग्रेस पण खूप जास्ती असते. आणि त्यामुळे कधीही हा स्टेरॉइड ड्रॉप डॉक्टरांच्या कन्सल्टेशनशिवाय घेऊ नये, कारण की याची एक पद्धत असते, याला प्रिस्क्राईब करण्याची एक पद्धत असते, याला वापरण्याची एक पद्धत असते, याला किती वेळासाठी वापरायचं आहे हे सगळं डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय कधीही घेऊ नये. तसंच दुसरा प्रॉब्लेम म्हणजे उन्हाळ्यात आपल्या डोळ्याला भरपूर वेळा गरम वाफा आलेल्या असं वाटतात, त्यानंतर आपल्याला डोळ्यांची जळजळ होते. त्यावेळेला फक्त आपण घरगुती म्हणजे काय, डोळ्याला थंड आणि स्वच्छ पाण्याने धुणे, बाकी काहीच करायची आवश्यकता नाही. कुठल्याही प्रकारचा ड्रॉप डॉक्टरांच्या कन्सल्टेशनशिवाय या प्रॉब्लेमसाठी तरी टाकायची गरज नाही. तसंच ज्या ज्या वेळेला आपण उन्हामध्ये बाहेर पडतो त्यावेळेला डोळ्याला शांतता मिळावी यासाठी आपण गॉगल वापरणे हे खूप आवश्यक आहे. गॉगल वापरण्याचे 2 फायदे, एक तर डायरेक्ट ऊन आपल्या डोळ्याला न लागल्यामुळे डोळ्याला शांतता भासेल आणि दुसरी म्हणजे कुठल्याही प्रकारचे कचरा डोळ्यात जाणार नाही. कारण की कुठल्याही प्रकारचा कचरा डोळ्याला गेला तर आपण त्याला अजून अजून खाजवून त्याला अजून जास्ती वाढवून टाकतो. आणि असा कुठल्याही प्रकारचा कचरा जर आपल्या डोळ्यात जात असेल तर सगळ्यात पहिले घरी येऊन थंड आणि स्वच्छ पाण्याने डोळे धुणे आवश्यक आहे. म्हणजे भरपूर वेळ हे डोळे धुतल्यानंतर पण तुम्हाला असं वाटत आहे की तुमच्या डोळ्यामधला जर कचरा निघाला नाही, त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा ड्रॉप स्वतः न वापरता डॉक्टरांशी कन्सल्ट करा, जेणेकरून काहीही कचरा हा डोळ्यात अटकलेला आहे का, कारण की जर तो अटकला असेल तर त्याला काढल्याशिवाय गत्यंतर नाही. कारण की जोपर्यंत आपण तो कचरा काढणार नाही तोपर्यंत डोळ्याला होणारा त्रास हा बसणार नाही. अशा प्रकारे या उन्हाळ्याच्या तीव्र उन्हामध्ये आपण आपल्या डोळ्यांची काळजी घेऊ शकतो. धन्यवाद.
तर डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आपण देखील या सध्याच्या तीव्र उन्हामध्ये आपल्या डोळ्यांची काळजी घेऊ शकतो. Amita Shinde, news 18 local, Wardha.